नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत अर्ज सुरू झालेले आहेत. कशाप्रकारे अर्ज करायचा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज सुरू झाले आहेत. कशाप्रकारे अर्ज भरायचा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि पहिला जो हप्ता आहे या योजनेचा कधी येणार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून आपल्याला सर्वत्र माहिती आपल्याला मिळेल. चला तर अर्ज कसा भरायचा पाहूत. तर सर्वप्रथम महिलेचे जे संपूर्ण नाव आहे ते संपूर्ण नाव म याच्यावर लिहायचे आहे. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव आणि लग्नानंतरचे नाव असे दोन्ही नाव याच्यावर टाकायचे आहे. महिलेचे जन्मदिनांक, अर्जदाराचा संपूर्ण पत्तासुद्धा याच्यावर टाकायचा आहे. जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, पिनकोड, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक तसंच शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, होय किंवा नाही सांगायचं आहे. असल्यास घेत असल्यास होय आणि नाही घेत असल्यास नाही, असल्यास दरमहा किती घेता. तसेच वैवाहिक स्थिती कशी आहे, अविवाहित, विवाहित, विधवा, निराधार ते सांगायचं आहे. तसेच अर्जदाराचे खाते क्रमांक तसेच म्हणजे बँकेचा तपशील द्यायचा आहे. मित्रांनो, पहिल्यांदा लिहायचं आहे बँक बँकेचे संपूर्ण नाव, नंतर बँक खाते धारकाचे नाव, तसेच बँक खाते क्रमांक आणि I F C कोडसुद्धा टाकायचा आहे. नंतर आहे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का नाही ते सा लिहायचं आहे. तसंच नंतर नंतर आहे कोणते कोणते यासोबत कागदपत्रे अपलोड करायचे आहेत बघा. आधार कार्ड आहे मित्रांनो, महिलेचे आधार कार्ड, तसेच वय व अधिवास अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्र, तसेच अर्जदाराचे हमीपत्र, तसेच बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. आणि हा अर्ज पूर्णपणे अर्जदाराने सदरचा अर्ज पूर्णपणे भरण्यास आल्यानंतर संबंधित जो हा फॉर्म आहे तो अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तसेच इथं अर्जदाराचे ते हमीपत्र आहे, हमीपत्रसुद्धा देण्यात आलेलं आहे. आपल्याला हा पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॉक्समध्ये देतो, तिथून हा पी डी एफ डाउनलोड करू शकता. आणि आपल्या या व्हिडिओला लाईक आणि हा व्हिडिओ जे आहे आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.